नमस्कार, मी भार्गवी. TIRANGA NEWS मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्याच काही ठळक घडामोडी.
अनैतिक संबंधाच्या संशयावरूण तरुणाची हत्या, कोपरगाव तणाव. पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याचा आरोप करत एका तरुणाची हत्या करण्याचा आल्याचा धक्कादायक प्रकार रविवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास कोपरगाव शहरात घडला. या घटनेने शहरासह तालुक्यात एकच खळबळ उडाल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. जोपर्यंत सर्व आरोपी अटक होत नाही तोपर्यंत पोलीस ठाण्यासमोरून जाणार नाही अशी भूमिका मयत तरुणाच्या नातेवाईकांनी आणि समाजाने पोलीस ठाण्यातच ठिय्या मांडत घेतली आहे. कोपरगाव शहरात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असून अवैध धंदे अशा प्रकरणाला कारणीभूत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे.
काल संध्याकाळी सातच्या दरम्यान टिळकनगर येथे र- रहिवासी असलेले आमचे हरुणभाई, त्यांचे चिरंजीव सोहेल याला टेलिफोन टावर टिळकनगर येथे काही मुलांनी मारहाण केली. त्यानंतर ते प्रकरण वाढत गेलं आणि त्या मुलाला अक्षरशः रिक्षामध्ये बसून प्रत्येक टायमासारखं यावेळेस देखील त्यांनी बाहेर नेलं, अं, कोणता नगर हो? कर्मवीर नगर या ठिकाणी नेलं आणि इतकं भयानक मारहाण झाली तर त्याचे पायाचे तुकडे बिकडे केलं करण्यात आले, हाडं वगैरे बाहेर निघाले, हाताचा तुकडा झाला. तो मुलगा काल संध्याकाळी फोन आल्यावर मी म्हणलो मुलींचा मॅटर आहे, आपण त्याच्यात इंटरेस्ट घेत नाही. मला हे माहित नव्हतं का इतकं भयानक मारलेलं आहे, कारण आम्हाला गावात शांतता राखवायची आहे, आम्हाला सगळे सगळ्याच धर्माच्या लोकांनी घेऊन चालायचं असतं. मात्र दरवेळेस हे काय करतात, कुठंतरी काही झालं का हे मुलांना उचलून नेतात आणि ते तिकडं नेतात आणि तिकडं भयानक मारहाण करतात आणि मेलेला म्हणून सोडून देतात. या कोपरगाव पोलीस स्टेशनमध्ये असं झालेलं आहे, पोलीस स्टेशनचा काही वचक राहिलेलं नाही. पोलीस प्रत्येक दोन नंबर धंद्याला धंदेवाल्यांना मॅ मॅच झालेली आहे. म्हणजे इथं यायचं त्या दोन नंबर धंद्यावाल्यांनी काहीतरी धर्माच्या नावाखाली किंवा पक्षाच्या नावाखाली इथं यायचं आणि दादागिरी करायची. पोलीस स्टेशन संपूर्ण दोन नंबर धंदेवाले इथं मॅनेज करतात. आम्ही येऊन जाऊन इथं रिक्वेस्ट करतो, मोर्चा आणतो, प्रत्येक वेळेस आम्ही समझोता घेऊन आणि मिटून टाकतो, कारण आम्हाला सगळ्या समाजात धर्मात राहायचंय, आमचे सगळे हिंदू धर्माशी संबंध आहे. मात्र कोपरगाव शहरात हे आडम मूर्ख अशी झालेली तयार आहे की प्रत्येक वेळेस काही उचलता कोणाला पण साईडला नेतात, मारहाण करतात, जय श्रीराम म्हण, असे चार पाच प्रकरण झालेले आहे. आता याला यांचा बंदोबस्त त्यांनी कार-, करायलाच पाहिजे, कारण कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी पोलीस स्टेशनची आहे, याच्याबरोबर समाजाची पण आहे. समाजातून काही लोक त्यांना फूस लावतात, व्हॉट्सअपवर मेसेज टाकतात आणि त्यांना चेतवणीखोर मेसेज टाकून आणि ते म्हणतात काय होईल ते बघून घेऊ, आणि तुम्ही कोपरगावातलं म्हणजे युवकांना हाताशी धरून आणि अक्षरशः खालच्या म्हणजे अल्पसंख्याक समाजातले लोक त्यांना हाताशी धरून गावात दंगली घडवायचा प्रयत्न करतात, पोलीस स्टेशन लावून त्यांना सोडायला लावतात. घडीत म्हणतात ते राणेंचा फोन आला, घडीत म्हणतात ते चन्याबेगचा फोन आला, घडीत काही गावातले काही पुढारी स्वयंघोषित पुढारी ते इथं फोन करतात. आणि नेहमी नेहमी जर मुस्लिम समाजात असा अन्याय होत असेल तर समाज पण काही म्हणजे बांगड्या घातलेल्या नाहीये. आम्ही काय करतो, प्रत्येक वेळेस दाबून समजून घेतो की बाबा नको गावात वातावरण बिघडायला. आज संपूर्ण शहरातील लोक इथं आले होते, युवक सर्व आले होते, एस ॲडिशनल एस पी साहेब होते, डी वाय एस पी साहेब होते, यांनी शब्द दिलं की तुम्हाला या मुलांना आम्ही अटक करतो, दोन चार दिवसात ते ते कारवाई करू. तीनशे तीनशे तीन तीनशे तीन एकशे तीन हा एकशे तीन हे कलम नवीन नियमाप्रमाणे तीनशे दोनचा एकशे तीन कलम झालेला आहे. ते आम्ही त्याचा खुनाचा मर्डरचा गुन्हा दाखल करतो. त्यांनी असं आश्वासन दिलं. आम्ही सर्व समाज बांधवाला युवकांना समजवलं, आता यापुढे या असं काही सहन केलं जाणार नाही. त्यांच्याकडे जर चार मुलं आहे, त्यांची बी टीम आहे, तर आमच्याकडे सी बी ई सगळी टीम आहे, आम्ही पण त्याचं उत्तर त्याच पद्धतीने देऊ.
दरवेळेस अवैध धंदे करणारेच बक्कळ कमाईच्या जोरावर शहरात दहशत माजून तणावाची परिस्थिती निर्माण करीत आहे. दरम्यान जमाव आक्रमक असल्याचे तणावाची परिस्थिती पाहता व घटनेचे गांभीर्य ओळखून अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे आणि पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने आपल्या फौजफाट्यासह कोपरगावात दाखल झाले व आक्रमक जमावाला शांत करत गुन्हेगार लवकरच अटक केली जातील असे आश्वासन दिले.
नाही त्याच्यासाठी सुद्धा टीम गेलेले आहेत. ते सुद्धा आरोपी आपलं पोलीस स्टेशन आणि एल सी बीची टीम, एल सी बीच्या टीमच्या सुद्धा मी संपर्कात आहे. त्या टीमच्या माध्यमातून लवकरात लवकर अटक करू. जर दोन चार दिवसामध्ये ते आरोपी नाही मिळाले तर इतर त्यांच्या चौकशी करून त्यांच्या अटके लवकरात लवकर त्यांना अटक केली जाईल. त्याच्यानंतर तपास जो आहे तो तपास एवढा चांगल्या पद्धतीने करून आरोपींना शिक्षा होण्यासाठी जे शंभर टक्के प्रयत्न तपासी अधिकाऱ्याचे आणि इतर पोलीस अधिकाऱ्याचे ते शंभर टक्के पूर्ण केले जातात. आणि याच्यामध्ये हे आरोपी मिळाल्यानंतर त्या आरोपींकडून इतर तपास करून अजून कोणी आरोपी त्याच्यामध्ये आहे का, तो जर निष्पन्न होत असेल तर त्याला देखील आरोपी केलं जाईल.
दरम्यान या प्रकरणी मयताचा भाऊ शाहरुख हारून पटेल राहणार आयशा कॉलनी कोपरगाव यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून सहा जणांवर शहर पोलीस ठाण्यात खुनासह अधिक कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काल रात्री कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक मारहाणीचा प्रकार घडला होता. त्याच्यामध्ये जवळपास पाच ते सहा आरोपींनी एका व्यक्तीला मारहाण केली होती. त्याच्यामध्ये त्याचा आज पहाटे दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. याच्यामध्ये आपण तीन आरोपींना आता अटक करत आहोत. या अनुषंगाने, घटनेच्या अनुषंगाने सी आर नंबर तीनशे सत्तावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस हा कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला दाखल असून याचा आपण पुढील तपास करत आहोत.
एकूण किती आरोपी केलेले आहे, किती आरोपी ताब्यात आहेत?
याच्यामध्ये आपण जवळपास पाच ते सहा आरोपी निष्पन्न केलेले आहेत. याच्यामधील तीन आरोपी आपल्या आज ताब्यात आहेत. सदरच्या गुन्ह्यामध्ये सर्व आरोपी तात्काळ अटक झाले पाहिजे अशी मयताच्या नातेवाईकांची मागणी होती. त्या अनुषंगाने आपण पुढील आरोपींचा शोध घेण्याचे त्यांना आश्वासन गेल दिलेलं आहे आणि लवकरात लवकर त्यांना अटक करून त्यांना न्यायालया माननीय न्यायालयात हजर केले जाईल असे आपण त्यांना आश्वासन दिल्यानंतर ते आता इथून गर्दी कमी झालेली आहे.
मध्यंतरीच्या काळात टवळखोरांच्या दहशतीमुळे कोपरगाव शहरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आता तरी वरिष्ठ पोलीस अधिकारी लक्ष घालून खांदेपालट करून कोपरगाव शहराला खमक्या पोलीस अधिकारी देणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. तिरंगा न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, कोपरगाव.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.